अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 16 ऑगस्ट शुक्रवार. खरं तर आज असणारा शुक्रवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, मी तुम्हाला सकाळपासून सांगते की आज उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत विशेष दिवस आहे, कारण आज श्रावणातील दुसरा शुक्रवार. आजपासून सुरू होत आहे वरदलक्ष्मी व्रत आणि त्यासोबत आज आहे श्रावणातील पुत्रदा एकादशी. म्हणजे तीनही शुभयोग एकाच दिवशी आलेले आहेत. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी तुम्ही जे काही उपाय करता हे सगळेच उपाय अत्यंत प्रभावी असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, जो आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक तुरटीचा खडा या एका दिशेला ठेवायचा आहे. बघा, तुरटी जी माता लक्ष्मीला खेचून आणते, जी पैशांचा ओघ वाढवते, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य नष्ट करते आणि घरामध्ये असणारी जी गरिबी आहे ती देखील कुठेतरी कमी करते. जर तुरटीचा हा एक उपाय तुम्ही केलात, म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आज रात्री झोपण्यापूर्वी हा एक उपाय जर तुम्ही केलात तर तुमच्या आयुष्यामध्ये जे वाईटाचे दिवस आहेत ना ते संपून जातील आणि चांगले दिवस सुरू होतील. घरामध्ये असणारं दारिद्र्य संपून घराची भरभराट होईल, घरात बरकत येईल, मनामध्ये असणारी जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडून जाईल. कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेचीही पूर्तता होईल आणि <clears throat> तुमच्या आयुष्यामध्ये जो धनलाभ आहे ना हा प्रचंड प्रमाणात तुम्हाला व्हायला सुरुवात होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, पण आज शुक्रवारचा हा विशेष महत्त्वाचा उपाय आहे. मग आज रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे एक 8च्या पुढे रात्री 12च्या आत तुम्हाला कधीही हा उपाय करता येणार आहे, पण 12च्या आत, शुक्रवार संपण्याच्या आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी तुमचं जेवण झालंय, सगळं काही झालंय, तर त्यानंतरही तुम्ही हा उपाय करू शकतात. म्हणजे जेवण झालंय तर ताई नंतर कसं करायचं असं काहीच नाही, फक्त त्याचा एकच अट आहे, ती म्हणजे मांसाहार वर्ज्य आणि रात्री 12च्या आत. आता श्रावण सुरू आहे त्यामुळे मला वाटते की प्रत्येकाच्या घरामध्ये मांसाहार नसेलच. तर <clears throat> सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे बघा, तुरटीचे मोजून 5 खडे आपल्याला घ्यायचे आहेत. ठीक आहे, 5 अख्खे व्यवस्थित असणारे. आता तुमच्याकडे जर सेपरेट तुरटी नसेल, एक अख्खी तुरटी असेल तर ती फोडा, तोडा, एखाद्या दगडाने किंवा खलबत्त्याने फोडा आणि त्याचे छोटे छोटे 5 तुकडे तयार करा. ठीक आहे, आता सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक दिवा लावायचा. ऑलरेडी दिवा लावलेला असेल तर तोच दिवा ठेवा, वेगळा दिवा लावण्याची गरज नाही, फक्त दिवा प्रज्वलित असला पाहिजे. त्यानंतर एक तिथे आसन टाकून बसायचं. जे तुरटीचे 5 खडे घेतलेले आहेत त्यातील एक खडा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. तुरटीचा एक खडा आपल्या उजव्या हातात घ्यायचा आणि या खड्यावरती थोडंसं तुम्हाला अत्तर लावायचं आहे. सुगंधी जे अत्तर असेल, हिना अत्तर असेल, चमेली अत्तर असेल, मोगरा, गुलाब, जे कुठलं अत्तर तुमच्या घरात असेल, हे थोडंसं अत्तर फक्त त्या खड्याला तुम्हाला असं चोळायचं आहे आणि उजव्या हातात हा तुरटीचा खडा घ्यायचा आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये अखंड बरकत येऊ दे, <coughs> माझ्या घरामध्ये होत असणारी धनहानी कमी होऊ दे, माझ्या घरातील दारिद्र्य नष्ट होऊ दे, माझ्या घराची भरभराट होऊ दे, माझ्या घरात बरकत येऊ दे, असं म्हणायचं आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर नवारण मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय हा जो मंत्र आहे नवारण मंत्र, हा नवारण मंत्र 11 वेळा म्हणायचा. माता लक्ष्मीचा मंत्र 1 वेळा म्हणायचा आणि नवारण मंत्र 11 वेळा म्हणायचा. आणि हा तुरटीचा खडा आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती, श्रीयंत्र जे काही असेल तर त्याच्यासमोर हा अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तुरटीचा खडा उजव्या हातात घ्यायचा, पुन्हा थोडंसं त्याच्यावरती अत्तर स्प्रेड करायचं. पुन्हा माता लक्ष्मीला घरात स्थिर होण्यासाठी, तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरात बरकत येण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं स्मरण करून माता लक्ष्मीचं मंत्र म्हणून नवारण मंत्र म्हणायचा. पुन्हा 11 वेळा नवारण मंत्र म्हणायचा. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा हा तुरटीचा जो खडा आहे तो माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायचा. असे आपण एकूण जे 5 तुरटीचे खडे घेतलेले आहेत हे पाचीच्या पाची तुरटीचे खडे अभिमंत्रित करायचे, नवारण मंत्र, लक्ष्मीचं स्मरण करायचं, माता लक्ष्मीला आपल्या घरात येण्यासाठी, स्थिर होण्यासाठी आगमन द्यायचं आणि पाचही एक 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 करत तुरटीचे खडे माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायचे. त्यानंतर एक उदबत्ती प्रज्वलित करायची आणि ती उदबत्ती त्या तुरटीच्या खड्यांना बरोबर 21 वेळा ओवाळायची. 21 वेळा ओवाळत असताना पुन्हा 21 वेळा ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय हा नवारण मंत्र म्हणायचा आणि बाजूला ती जी उदबत्ती आहे ती लावून द्यायची. आपलं इतकं करून झालं की त्यानंतर एक लाल रंगाचं छोटं वस्त्र घ्यायचं. लाल रंगाचं आपलं जे कापड असेल, पिवळं असेल, सफेद असेल, हिरवं असेल तेही चालेल. आता या कापडामध्ये हे पाचही तुरटीचे खडे उचलायचे जे आपण आज रात्री अभिमंत्रित केलेले आहेत. हे तुरटीचे खडे त्या कापडामध्ये उचलायचे, त्याला एक गाठ मारायची आणि त्याची एक छोटी पुरचुंडी तयार करायची.
आता ही पुरचुंडी रात्री झोपण्यापूर्वी आपल्या उशीखाली, आपण जिथे झोपतोय तर तिथेही उशीखाली रात्रभर ठेवून द्यायची. सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही उठाल, उठल्यानंतर ती पुरचुंडी उघडायची, त्यामध्ये घातलेले ते तुरटीचे खडे आहेत त्यातील एक खडा काढायचा आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यात घालायचा. हा तुरटीचा खडा पूर्ण आंघोळीच्या पाण्यात मिक्स करायचा आणि स्नान करायचं. याने तुमच्यामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती, नजर, बाधा क्षणात नष्ट होईल. स्वच्छ स्नान करून वस्त्र परिधान करायचे. आता राहिलेले जे 4 तुरटीचे खडे आहेत, हे 4 तुरटीचे <clears throat> खड्यांची जी पोटली म्हणजे आहे ही कायम आपल्यासोबत ठेवायची, अखंड आपल्यासोबत ठेवायची. ते काहीही करायचं नाही. तुम्ही 21 दिवस, 41 दिवस, 51 दिवस तरी ही तुरटीची पोटली सतत आपल्यासोबत ठेवा. रात्री झोपण्यापूर्वी ती उशीखाली ठेवायची. सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी जात असाल तर गल्ल्यात ठेवा किंवा तुम्ही तिजोरीमध्ये ठेवा, देवघरामध्ये ठेवा, पर्समध्ये ठेवा, पण रात्री आल्यानंतर मात्र ती आपल्या उशीखाली ठेवायची. याने स्वप्नदोष नष्ट होतील, भीती नष्ट होईल, डिप्रेशन असेल तर ते कुठेतरी कमी होईल. व्यवसायाच्या ठिकाणी ठेवलं तर बरकत येईल, घरामधील तिजोरीत ठेवलं तर घरात धनाची आवक वाढत जाईल, तुमच्या स्वतःजवळ ठेवला तर नेहमी वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण होईल आणि तुमच्याकडे धन खेचलं जाईल. आता जेव्हा तुम्हाला असं वाटेल एक 5-6 महिन्यानंतर की आत्ता माझं सगळं चांगलं चालू होतं, फक्त आता थोडासा अनुभव याचा मला कमी होतोय, अशा वेळेस हे तुरटीचे खडे बदला. हे चारही खडे एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून द्या. ते कापड जे आहे ते कापड तसंच ठेवा. पुन्हा 5 तुरटीचे खडे घ्या एखाद्या शुक्रवारी आणि सांगितल्या पद्धतीने त्या शुक्रवारपासून पुन्हा हा उपाय करून ते तुरटीचे खडे आपल्यासोबत ठेवा. हा उपाय कंटिन्यू करत राहा, खूप चांगला अनुभव आहे. धन नेहमीच तुमच्याकडे आकर्षित राहील. गरिबी, दरिद्रता जी आहे ती कुठेतरी संपत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, अवश्य करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.